औरंगजेबाच्या काळात सुद्धा राजा जयसिंग होता, पण तो औरंगजेबाची चाकरी करत होता. औरंगजेबाची चाकरी करणारा धर्मवीर राजा जयसिंग होऊ शकत नाही. तुमच्या इथला आमदार सुद्धा असाच अधर्माची चाकरी करणारा आहे, तेव्हा तो धर्मवीर एखाद्या बोर्डवर लागायला होऊ शकत नाही. लोक सांगतात 30% कमिशन आणि 100% करप्शन असं सांगतात या बुलढाणाविषयी. 30-30% करप्शन केलं जातं. बोलतो का? याच्या जिभेला हाड आहे का? याची अवकात आहे का बोलायची? राहुल गांधीवर बोलायची अवकात आहे? देवेंद्र फडणवीसवर बोलतो, राहुल गांधीवर बोलतो, अजितदादावर बोलतो. याची अवकात आहे का? याच्या जिभेला हाड आहे का? आणि पोलीस सुद्धा दिवसा ढवळ्या बघते, पोलिसांनी का शेपट घातलेले का? पोलिसांनी शेपट घातलेले आहे?
अरविंद सावंत आले, अंबादास दानवे आले, आक्रोश मोर्चा काढला. खरं तर आक्रोश मोर्चामध्ये पोटतिडकीने लोकांनी सभा घ्यायला पाहिजे होता, पण 400 रुपये रोज आणि 500 रुपये रोजाने 100% माणसं या ठिकाणी आली. तुम्ही सगळ्यांचे व्हिडिओ घ्या, एकही माणूस स्वतःहून आलेला नाही. ही या अंबादास दानवेची अवकात आहे. आणि अंबादास दानवे म्हणजे एखाद्या गल्लीतला कुत्रा का टपरून बोलणारा एक वाक्य म्हणजे तो विरोधी पक्षनेता आहे. त्याची लायकी काय आहे? त्याची अवकात काय आहे? मागच्या दारात निवडून येतो, जरा जनतेमध्ये निवडून येऊ ना आमच्यासारखं, मग समजू आम्ही की तू लोकप्रतिनिधी आहे. राहिला आमचा धर्मवीरचा प्रश्न किंवा आमच्या महापुरुषांचा, तर जो जनसागर त्या दिवशी आमचा लोकार्पणा उतरला होता, तो जनसागर त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू होते की आमचे बाबासाहेब बसले, आमची रमाई बसली, माझा शिवराय बसला, माझे वाल्मिकी बसले, माझे महात्मा फुले बसले, हा अभिमान त्याच्या याच्यावर होता. आणि शिवरायांचा मालवणचा पुतळा तो काही सरकारनं नाही बांधला. सारखं मालवणचा पुतळा सरकारचा भ्रष्टाचार भ्रष्टाचार, तो पुतळा आर्मी नेव्हीच्या लोकांनी बांधलेला आहे. आणि त्याच्यामध्ये गडकरी साहेबांनी स्पष्ट केलं की जे समुद्रातून जे वारं वाहतं, ते खारं वारं जे वाहतं त्याच्यामुळे त्याचा याच्यावर परिणाम होतो. पण आमच्या बुलढाण्यातले स्मारकं याचं स्ट्रक्चर ऑडिट झाले, याच्या सगळ्या परमिशन आहे आणि याच्या बापदादाच्या 7 पिढ्या जातील तरी आमच्या स्मारकाला धक्का लागणार नाही, अशी आमची स्मारकं आहे.